बातमी आहे NarayanRane यांच्या संदर्भातील पुतळा प्रकरणावरती आता NarayanRane यांनी मविआला सुनावलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये मविआला केवळ राजकारण करायचं आहे असं NarayanRane यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. या राड्यानंतर NarayanRane यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून मविआवरती हल्लाबोल केलेला आहे. मविआला केवळ या सर्व प्रकरणामध्ये राडा करायचा आहे आणि राजकारण करायचं आहे असं NarayanRane यांनी म्हटलेलं आहे.
हे ओले झाले झेंडे त्यांचे, सुकवतील आणि पुढच्या ह्याला तेच घेणार. अरे कसले तो उद्धव ठाकरे 2.5 वर्षात काय केलं हो? आता शरद पवार रिटायरमेंट नंतर पण परत त्यांना पाहिजे आता मराठा आरक्षण. 4 वेळा मुख्यमंत्री व आरक्षण देऊ शकले नाहीत ते, केंद्रात मंत्री होते, आरक्षण दिलं नाही. त्यामुळे या सगळ्यांचे आहे ना फक्त भाजप, शिंदे, अजित पवार यांच्या युतीला विरोध. पवित्र छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्याचा भाग खाली आहे, त्याच्यावर दगड पडले आहेत. हे छत्रपती शिवाजी महाराज द्रोही आहेत, तो उद्धवला माहित नाही, त्यामुळे त्यांनी नको टीका, त्याच्या टीकेला मी मानत नाही हो.